नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 2 August 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आज शनिवारचा दिवस आहे आणि आवक पण कमी आहे. ग्राउंडवरती फक्त 2 लाईन आहे आणि पहिले 2 शेडमध्ये पॅक आहे 2 शेड. बघूया आजचे काय बाजारभाव चालले. 20 किलो आपले 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. दररोजच्या बाजारभावासाठी आपल्या farmassetला फॉलो करा. फेसबुकवरती पण व्हिडिओ असतात मित्रांनो, फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबला सगळीकडे फॉलो करा मित्रांनो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील दररोजच्या अपडेटचे. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजार आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे तुम्हाला सगळे बाजार बघायला मिळणार आहे. नंतर तुम्हाला पिकअपमधील पण कांदा बाजार आपल्याला दाखवला आहे. तर बघूया, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी न कांदाच आहे. काय भाव गेला?
1360.
1360. कुठला आहे कांदा? सरले दिगर, तालुका सटाणा, कळवण. काय गेला गोल्टा? 1160 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, 1160 रुपये. गाव कोणतं दादा?
सरदिगर.
सरले दिगर. ठीक आहे, कळवण, सरले दिगर, 1160 रुपये. किती गेले माऊली? नरुळ 1240. ठीक आहे, 1240 रुपये मीडियम साईजमध्ये मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी 1240 रुपये. नरुळ तालुका, नरुळ कोणता आहे दादा? नरुळ तालुका कोणता आहे आपला?
कळवण आहे.
कळवण आहे. ओके.
हा.
किती गेले माऊली? 901 रुपये. गोल्टेचे मित्रांनो 901 रुपये गेले. निफाड सुकापूर किती गेले? सुकापूर किती काय भाव गेले?
माझं नको काढू यांचं.
दे पावती द्या. सुकापूरचे कांदे 1226 रुपये, 12.25 रुपये. कुठले काका सुकापूर?
सुकापूर, सुका पांडुरंग.
कांदे कसं काय अजून चांगले कांदे?
चांगले.
किती टक्के खराब होऊ राहिले आता?
आता तरी पण.
ठीक आहे, थोडे थोडे खराब होईल सुरुवात. किती अजून कांदा आहे? किती आहेत?
आहेत. 5.
ओके, धन्यवाद. 1151 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा कांदा आहे. ठीक आहे, 1151 मीडियम साईज. काय भाव गेली हो काका गोल्टी? गोल्टी बोला ना.
व्हायरल तेरा.
900 रुपये गोल्टी. कुठली? निफाड. ठीक आहे, 900 रुपये. आपलं काय?
900.
तेच आहे ना? ओके. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. थोडा रिजेक्शन मध्येच म्हणता येईल कांदा. किती गेला दादा?
967 रुपये.
ठीक आहे, रिजेक्शन. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. साईज कलर बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधला आहे. साईज जवळपास 50 प्लस साईज आहे सगळे कांद्याने. काय भाव गेले? किती गेले माऊली?
1670. डांग सावधान आहे. ठीक आहे, 1670 रुपये. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. ठीक ठीक. 1611. कुठला आहे कांदा? जळू केवणीचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1611 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती बियाणे.
घरगुती बियाणे. ठीक आहे. शेट किती गेलो? 1070 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, 1070 रुपये. जोपूळ ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा?
1130.
30, 1130. किती गेला माऊली? हा पण मित्रांनो मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? 1361. कुठला आहे कांदा? जवळ घ्यायचा. ठीक आहे, 1361 रुपये. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नगापासून बाजारभाव जाणून घेणार आहे, काय भाव चालले आज. 100 किलोसाठीचा, 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव आहे पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम क्वालिटी, ॲव्हरेज क्वालिटी आहे. कांद्याची साईज बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. किती गेला काका? 1200. कुठला आहे कांदा? जोपूळचा आहे. ठीक आहे, 1200 रुपये. काय बघायला माऊल्या? किती गेला?
1252 का काय गेलं आपला नाही बघ.
ठीक आहे, 1252. कुठला आहे कांदा? उगावचा कांदा आहे, 1252 रुपये. किती गेला दादा? 1301 रुपये. मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 1301 रुपये. कुठले आहे काका? खडक जामचे. हा मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. किती गेला माऊली?
12
1200.
1252.
1252 रुपये. कुठला आहे कांदा?
खडक सुकेना.
खडक सुकेना. हा कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे. हा किती गेला?
1300 रुपये.
1300. कुठला आहे कांदा?
दोडगाववाडी.
दोंडगावानवाडीचा कांदा आहे, 1300 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती. रिजेक्शन. ठीक आहे. खात 451. 770. ठीक आहे, 770 रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले आहे काका?
दागूर.
दागूर. ठीक. काय गेला दादा?
1335.
1335 रुपये, 1335. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे कांद्याची. कुठले आहे काका?
नांदोडी.
नांदुर्डीचे. ठीक. दादा किती गेला? 1000.
1000.
ॲव्हरेज माल आहे, थोडं रिजेक्शनच म्हणता येईल. 1000 रुपये. सुपर क्वालिटी रिजेक्शन आहे. कुठले?
गिरणारे.
गिरणारे. शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. साईज मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेले दादा?
1314.
1314 रुपये. बियाणं कोणतं याचं?
याचं बेलाचं आहे.
बेलाचं बियाणं आहे. 1314 रुपये गेला. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. चला.
691.
691 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज गोल्टी 691. कुठले आहे दादा?
झोपूळ.
माऊली किती गेले होय?
1200.
1200 रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे, 1200 रुपये. काय परिस्थिती काका कांद्यांची सध्याची?
आहे.
हाय अशा आहे ते भाव तर काही वाढव ना.
नाही.
ठीक.
1252.
1252, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच, मीडियम साईज मध्ये. कुठले आहे काका?
बाहेरगाव.
आहेरगाव. 1281. कुठला आहे कांदा? ओझर मिग. ठीक आहे, 1281 रुपये. 1401. कुठला आहे कांदा? जोपूळचा कांदा आहे, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये. कलर बघू शकता कांद्याचा. जोपूळ. जोपूळ कोणता? चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते पुढे.
ठीक आहे, चालेल चालेल. याच्या आधी काय भाव गेला होता?
याच्या आधी 1300, 1400 साडी.
ठीक, हेच रेंजमध्ये गेला. या जूनमध्ये नव्हता आणला का? ठीक.
750.
750 रुपये रिजेक्शनमध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठले भाऊ?
गंगापूर. 1200 रुपये.
1200. कुठला आहे कांदा? पिंपळनेरे. 785 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, 785 रुपये ॲव्हरेजमध्ये. कुठले आहे दादा? वा, किती गेले हो दादा?
1311.
1311. कुठला आहे कांदा?
सैद पिंपरी.
सय्यद पिंपरीचा कांदा आहे, 1311 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज.
दाखव बरं.
मग बोला ना, आज काय तुमच्या मनातलं बोला, काय असेल.
काय त्या दिवशी 1370 रुपये गेलता.
हां, आज 1311 गेला.
1311 गेला.
60 रुपये कमी गेले.
60 रुपये कमी झाले.
काय वाटतं परिस्थिती?
परिस्थिती काय मापात म्हणायची, दुसरं काय.
कांदे अजून टिकतील का पण?
नाही, आमची थोडेफार सडके निघू राहिले.
ठीक आहे, वातावरणामुळे नाही का? ओके माऊली. 1200. ठीक आहे, ॲव्हरेज मध्ये मीडियम साईजमध्ये 1200. किती गेले हो माऊली?
1280.
1280. कुठला आहे कांदा? खंबाळ्याचे आहे. ठीक आहे, 1280 रुपये गेला. ओके. किती गेला हो दादा?
1330.
1330 रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो याला, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज कांदा आहे, 40-45 प्लस साईज आहे सगळे कांद्याचे. कुठले आहे दादा?
नारायण टेंभी.
नारायण टेंभी. बियाणं कोणतं आहे याचं?
बियाणं घरगुती.
घरगुतीच. 1200. कुठला आहे कांदा? करंजवन. 1200 रुपये. काय गेली दादा गोल्टी? 850. कुठले?
तामसवाडी.
तांबसवाडी, 850 रुपये. मग बोला, काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
डाऊनच आहे मार्केट.
वाढायला पाहिजे मार्केट.
वाढायला पाहिजे निदान 2000.
कधी वाढेल काही सांगता येईल?
15 August नंतर कळेल थोडंफार वाढण्याची.
बर, ठीक आहे. काका, काय हो गेले वे? 1300 रुपये. कुठला आहे कांदा?
चांदोरी.
चांदोरीचा कांदा आहे, 1300 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, चांदोरी. 1526 रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज याचे 50 प्लस आहे. कुठले आहे काका? बियाणं कोणतं याचं?
रेड फोर.
रेड फोरचं बियाणं आहे. ठीक. सगळं असंच आहे का अजून कांदा? खराब किती टक्के निघायला लागला त्याच्यात?
खराब अजून एवढं नाही.
एवढं नाही का? ठीक. पावली किती गेले होय? 1370. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1370, ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम क्वालिटी. काय हो गेला माऊली? 1301 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, 1301 रुपये गेलं. बियाणं कोणतं होतं दादा हे? प्रसाद. ठीक. आपला किती गेला?
आपला गेला
1350 रुपये. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? चितेगाव. किती गेला दादा?
1555.
1555 1555. मीडियम साईज, कलर बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे सगळा. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे?
राशन.
प्रशांत. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आज सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटी जे कांदा आहे, जे कांदे जाते सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे, त्यांना जवळपास 1500 प्लस जाते, 1500, 1600, 1700 रुपयेपर्यंत. आणि मित्रांनो, सरासरी कांदा बाजार जर बघितलं तर सरासरी कांदा बाजार 12, 12.5 रुपयापासून तर 14, 14.5 रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजार आज बघायला मिळाला. आज आवक थोडी मित्रांनो घट होती, त्याच्यामुळे गोल्टीचे पण बाजार बऱ्यापैकी 700, 750 रुपयापासून तर 1000 ते 1100 रुपये सुपर क्वालिटी गोल्टाला गेले. आणि खादीचे पण बाजारभाव आहे तेच मित्रांनो, 500 प्लस, 600, 650, 700 रुपये. सुपर क्वालिटीचे खादे, डबल पत्ती किंवा पत्ती असलेले जे आहे खाद, ती 1000 रुपयेपर्यंत जाते. मित्रांनो, तुमच्याकडे कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन दररोजचे कांदा अपडेट, टोमॅटो अपडेटसाठी आपल्या farmassetला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.